दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी आझादनगर पोलिसात फसवणुकीची तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीचा सोक्षमोक्ष अखेर धुळे जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी लावलाय. तोतया जीएसटी अधिकारी असल्याचे भासवून पटियालाच्या एका व्यापाऱ्याला मुंबई आग्रा महामार्गावर गंडा घालण्यात आला होता. या प्रकरणी व्यापाऱ्याने आझादनगर पोलिसात फिर्याद दिली होती. या तपासात एक वेगळीच माहिती समोर आली आहे. व्यापाऱ्याला लुटणारे कोणी दुसरे तिसरे नसून पोलीसच असल्याचं समोर आलंय. यामुळे चर्चेला मात्र उधाण आलंय. या तपासात ASI Bipin Patil, Mohadi police ठाण्याचे कर्मचारी इम्रान शेख, Nashik येथील महिला police अधिकारी बिपिन पाटील यांची बहीण स्वाती पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असल्याची माहिती police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
आपल्याकडे आझादनगर police स्टेशनला एक फिर्याद प्राप्त झाली होती की काही इस्मांकडून रात्रीच्या वेळेला आम्ही GSTचे अधिकारी आहोत असे म्हणून वाहनांचं थांबवणं आणि त्यांच्याकडनं त्यांच्या बिल्टी वगैरे चेक करून त्यांच्याकडनं पैसे विविध याच्याने गोळा करणं, अशी एक फिर्याद प्राप्त झाली होती. तर त्या अनुषंगाने आम्ही 3 लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यापैकी एक स्वाती पाटील आहेत Nashik च्या, एक ASI Bipin Patil आहेत आणि एक इम्रान शेख नावाचे आमचे चालक आहेत. अशा आम्ही तिघांना अटक केलेली आहे आणि तपास आता चालू आहे.
सदरची कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली police उपविभागीय अधीक्षक S Rishikesh Reddy, PI Balasaheb Thorat यांच्यासह पथकाने केली आहे. दरम्यान police हे जनतेचे रक्षक म्हणून ओळखले जातात. मात्र जर पोलीसच असे नागरिकांना लुटू लागले तर नागरिकांनी जावं तरी कुठे असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. तसेच police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने या तोतया जीएसटी अधिकारी असलेल्या पोलिसांना पकडल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.